नमस्कार मंडळी, सकाळचे 11 वाजलेले आहेत आणि मला रिहांशला घेऊन जायचे होते एका स्कूलमध्ये, न्यू स्कूलला त्याचे ॲडमिशन करायचे आहे, तर तिथे त्याचा इंटरव्ह्यू होता. सो बघा, रिहांश पण मस्त रेडी झाला आहे, फुल प्रिपेअर झालेला आहे आणि आम्ही तिकडे निघालो. आणि स्कूल थोडी एक 10-15 मिनिटाच्या अंतरावर आहे. मग तिकडे जाऊन आम्ही पोचलो मंडळी. आणि त्यानंतर मग रिहांशला तिकडे मी विचारलं कसं वाटतंय, तर तो बोलला मी खूप एक्सायटेड आहे असं. आणि छान त्याला प्रिपेअर करून नेलं होतं मी, जेणेकरून त्याला तिथे ते लोकं पेपर सॉल्व्ह करायला देणार होते, तर ते व्यवस्थित यावं याकरता. तर ही आहे रिहांशची आता न्यू स्कूल. अजून कन्फर्म झालेलं नाही आहे, पण बहुतेक तरी आम्ही इथं ॲडमिशन करणार आहोत त्याचं. तर चला मंडळी, तुम्हाला पण दाखवते.
रिहांची ना स्कूल.
या क्लासरूम्स आहेत, छान आहेत मोठ्या अशा. त्यानंतर रिहांश इथे बसला होता एक्झामसाठी, त्याला पेपर देणार होते टीचर. तर बघा कसा बसलाय.
10 फक्त 6 चुकवले. नाही तर मला ॲडमिशन नाही भेटलं, 10 चुकवले.
कशी झाली तुझी एक्झाम?
छान.
कशी, इथे बघून बोल.
अरे छान. आता काय करायचं?
आता जायचं फिरायला.
बोल ना.
रिलायन्सला जायचंय ना आपल्याला?
हो. ती मला आता दिसलेली. अरे इथं काढतो.
घे. आतमध्ये एंट्री केली आहे मी. फार काही गर्दी नव्हती, त्यामुळे बरं झालं. फटाफट सामान आता घेऊन घेणार मी आणि मग घरी जायला निघणार. आता रिहांशला विचारते तुला काय काय हवंय. चला.
15 असला असता.
घे.
15 नाही, 11 असला.
ठेव.
हे मम्मा चष्मा पकड.
बिस्किटच्या इकडे चल, बिस्किटच्या इकडे. हे काय, हे काय? तुला बिस्किट जा घे तुझं ओरिओ.
कुठे?
कुठे आहे बघ.
हा का? हा हा हा, ते ती आतमध्ये ना.
कुठे?
अरे ते समोर बघितलं की मला पण.
हा, इकडे हे पिकाचू वॉरियर आहे.
<laughs> घ्यायचंय? हा.
हे घे.
नको ते.
मम्मी, हा.
नको कशाला?
हा का?
त्यानंतर मग रियांश बघा इथे चॉकलेट्स बघत होता, कोणते हवेत त्याला. घरात इतके चॉकलेट्स आहे पण तरी रिलायन्सला गेल्यानंतर त्याला हे सेक्शनमध्ये जायचं असतंच असतं आणि काही ना काहीतरी घ्यायचंच असतं. अशीच असतात ही पोरं, नाही का? कशाला ते?
हे काय?
Mad angles.
हे हे घे. हे हे जाईल जाईल.
<laughs>
हे चल. थांब, दाखवतो तरी मी. बस.
हाय का?
अयो, पडला असता.
कशाला?
दिसला नाही तिकडे मी.
नाही दिसला.
हा, मी टीव्ही बघत होता. मम्मी, एक मिनिटात टीव्ही कितीची आहे?
काय करतो रे?
हे कितीची टीव्ही आहे?
20,000.
ही 20,000. आणि आपली
चल बाहेर चल.
ही बघ कितीची आहे टीव्ही, इतकी मोठी.
चल इकडे चल.
199.
बस झालं आता, झालं आपलं घेऊन, चल.
4.
चालता चालता रिहांशला दिसले स्माइली बॉल्स आणि घरात इतके बॉल्स असतात तरीसुद्धा मला मस्का लावत होता इथे तो बॉल घेण्यासाठी. तर म्हटलं ठीक आहे घे. कालच त्याचा एक बॉल हरवला होता म्हणून मग तो मागे लागला माझ्या. मग त्याला म्हटलं घे चल बॉल. त्याला तसंही घरात खेळायला पण बरे पडतात. हे स्पॉन्ज टाईप बॉल असतात, कडक नसतात, त्यामुळे ते बरे पडतात घरात खेळायला पण.
गेला
कुठे आहे बघ, शोध.
या कुठे गेला वे?
स्माइलीज वाले नाही आहेत ना?
हे बघ.
ते वेगळे आहेत. चालेल, इमोजीच आहेत, वेगळे वेगळे इमोजीज आहेत.
अगे
चालेल. हे बघ, इथून ओपन होतं रियांश.
हा.
नखऱ्या घे ते.
मी बोलत नाही.
त्यानंतर आमची सगळी शॉपिंग करून झाली आणि आम्ही मग निघालो घरी जाण्यासाठी. सगळं घेऊन झालं होतं ऑलमोस्ट आणि ऊनही खूप झालं होतं, 1 वाजून गेला होता. तर म्हटलं काहीतरी आता बाहेरच खायला जावं रियांशला म्हटलं, त्यामुळे आम्ही दोघं हॉटेलमध्ये गेलो होतो. तर हॉटेलमध्ये येऊन पोचलो आहे आणि साधं सिम्पलच ऑर्डर करणार होते मी. सो कारण रियांश पण काही जास्त खात नाही आणि मलाही फार भूक नव्हती. सो आम्ही दोघांनी पावभाजी ऑर्डर करायची ठरवली होती. काय खाणार तू?
पावभाजी.
चीज पावभाजी.
चीज पावभाजी.
ओके.
आजी चीज पावभाजी.
खा.
तेल किती आहे?
ते नाही आहे, ते बटर आहे.
ह्याच्यात.
जेवण वगैरे करून झालं आमचं, व्हेज हॉटेलमध्येच गेलो होतो आम्ही. त्यानंतर मग घरी जायला निघालो आणि दुपारचे 1:30 वाजून गेले होते. सो रियांशला पण मग झोप येते दुपारी. सो घरी येऊन पोचलो आम्ही. आणि चला तर मंडळी, भेटूयात आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या आणि असेच व्हिडिओ पाहत राहा. चला तर मग मंडळी, बाय, टेक केअर.